सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेतर्फे मुंबई गोवा मार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे खरं तर हा महामार्ग अकरा वर्षापूर्वी सुरू झाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा रस्ता पूर्ण झाला परंतु अकरा वर्षातच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्त्याला खड्डे पडलेले आहेत अनेक ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे अनेक ठिकाणी अपघात होत आहेत त्याचबरोबर ज्या कारणासाठी हा रस्ता मुंबई गोवा महामार्ग म्हणून झाला होता तो अजूनही खरं तर गेल्यावेळी रवींद्र चव्हाण बांधकाम पत्रिधीने सांगितलं की गेल्या गणपतीला हा रस्ता पूर्ण होईल म्हणून परंतु म्हणजे वस्त... वास्तवामध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही आणि अजूनही एक वर्ष पूर्ण होण्याची वस्तुस्थिती या रस्त्याची आहे आणि त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख संदेश पालकर माजी आमदार परशुराम देपरकर सत्यजी सावंत शिवसेनेचे सावंतवाडी जिल्हा प्रमुख धुरी आणि युवासेना आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली चौदा तारीखला शिवसेनेतर्फे तेरा तारीखला शिवसेनेतर्फे हुमरमाळा येथे रस्ता आंदोलन करण्यात येणार आहे खरं तर हा रस्ता होण्यासाठी नितीन गडकरींनी खरं तर बाकी संपूर्ण देशामध्ये नितीन गडकरींनी अनेक रस्ते केले परंतु हा रस्ता होऊ शकला नाही नितीन सुद्धा ह्याला जबाबदार आहे कारण या रस्त्याचे ठेकेदार अनेकदा बदलले गेले যে খেতি নিকৃষ্ট কাম কেলে মই